त्या प्रकरणातील सफाई कर्मचाऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू, संशयित पोलिसांच्या ताब्यात. नाशिकच्या ठक्कर बाजार बसस्थानकात एका माथेफिरूनं सफाई कर्मचाऱ्याच्या अंगावर पेट्रोल ओतून त्याला पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार मागील आठवड्यात घडला होता. या घटनेत सफाई कर्मचारी विजय गेहलोत यांचा नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी संशयित आरोपी शुभम जगताप याला सरकारवाडा पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेऊन कारवाई देखील केली. ठक्कर बाजार बसस्थानक आवारात दररोज रात्रीच्या वेळेस मद्यपी टवाळखोरांचा वावर असतो. मागील आठवड्यात संशयित शुभम जगताप हा रात्रीच्या वेळी बसस्थानकात आला असता त्याला सफाई कर्मचारी विजय गेहलोत यांनी "तू या ठिकाणी का आला? पुन्हा आला तर बघ" असा सज्जड दम दिला. मात्र संशयिताचा राग अनावर झाल्यानं त्याने हॅपी होली म्हणत विजय गेहलोत यांच्यावर पेट्रोल टाकत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यात गेहलोत हे 60% भाजल्यानं त्यांचा नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. जर या बसस्थानक आवारात पोलिसांकडून वेळीच गस्ती घालून टवाळखोरांना आळा बसवला असता तर आज सफाई कर्मचारी गेहलोत यांचा जीव वाचला असता, अशा चर्चा सध्या सुरू आहेत. Nine news Maharashtra bureau, Nashik.